आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने मेथी कशी बनवायची. मेथीची भाजी अगदी सोपी आहे बनवायला आणि सगळेच बरेच जण अशा पद्धतीने मेथीची भाजी बनवत देखील असतील, पण जी ही मी मेथड सांगणार आहे ती अगदी सोपी आहे, चवीला देखील छान बनवून तयार होते. तर इथे मी एक मेथीची जुडी घेतलेली आहे, पाच ते सहा लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत व चार ते पाच हिरवी मिरची घेतली. तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण घ्या. दोन चमचे मी मुगाची डाळ स्वच्छ धुवून ती पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली आहे. तर आता मी इथे मेथी बारीक चिरून नाही घेतलेली, फक्त निवडून जे पानं असतात ना तेवढेच घेतलेले आहेत. आता ही मेथी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण याच्यामध्ये माती वगैरे लागण्याची शक्यता असते, म्हणजे घाण असतीच, त्याच्यामध्ये माती निघतेच, त्यामुळे मी दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आता इथे कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूयात. तेल छान गरम झालं की आता याच्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देऊयात, जिरे मोहरी घालूयात. जिरे व मोहरी छान फुलली की आता आपण याच्यामध्ये लसूण घालूया. लसणाचा हलकासा रंग चेंज झाला की आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची घालूयात. तुम्ही ते पाहू शकता रस लसूणचा रंग चेंज झाला आहे. तुम्ही हवं तर लसूण कुटून देखील टाकला तरी हरकत नाही, पण याने जी टेस्ट येते ती अगदी छान टेस्ट येते. आता जी आपण मूगडाळ भिजवत ठेवली होती तर ती याच्यामध्ये घालूया. जर तुम्ही मूगडाळ घालून जर मेथीची भाजी बनवत नसाल तर नक्की या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, चवीला उत्तम बनवून तयार होते, छान लागते. आता याच्यामध्ये हळद घालूयात अर्धा चमचा आणि धनेपूड. आता हे सर्व मसाले आपल्याला एकजीव चांगले करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण जी मेथी स्वच्छ धुवून घेतली होती ती घालूयात. मेथी जेव्हा आपण घालतो तेव्हा डिरेक्टली आता याच्यामध्ये आपण मीठ नाही घालायचे, कारण ह्या मेथीचं जे प्रमाण आहे ते कमी होतं शिजल्यानंतर ना, मग त्या शिजण्या जेवढी शिजेल त्या अकॉर्डिंग आपल्याला मीठ घालायचे. जर तुम्ही अशा ह्याने मीठ घातलं तर ते जास्त होऊ शकतं. तर आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. ते इथं तुम्ही पाहू शकता एकदम ते बरोबर शिजून ती बारीक होती याची कन्सिस्टन्सी जी आहे ती.
तर इथं पाहू शकता तुम्ही, हे व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त हलवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला. तर इथे मी एक चमचा मीठ घालणार आहे. आता ही मस्त आपल्याला सर्व मिक्स मीठ वगैरे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व एक दोन मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे ही भाजी. आता इथे आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूयात. कूट जर तुमच्याकडे आबडधोबड असेल तर तुम्ही ते घातलं तर अजून त्याला छान टेस्ट येते. तुमच्याकडं जे अवेलेबल असेल, आपण जे भाजीला वाटणाला कूट वापरतो तर ते असेल तर ते देखील घातलं तरी हरकत नाही. तर आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. सध्या मार्केटमध्ये पालेभाज्या जरा स्वस्त असतात, तर मग सगळीकडेच ह्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. मी याच्या आधी पालक हे मेथीचे पराठे कसे बनवायचे तो देखील व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, आपली मेथीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर इथं पाहू शकता मी मस्त अशी चटणीबरोबर ही सर्व केलेली आहे भाजी.